भोसले साहेब आहे, ऐका ना. आणि सुभाष पाळेकर साहेबांचे जेव्हा मी क्लिप ऐकल्या तर त्याच्यामध्ये दोन तीन ठिकाणी उल्लेख आला किंवा मी मला बळीराजा प्रकाशनचे सहा सहा सात मित्र भेटायला आले आणि मला फार आनंद झाला, पण त्यांची मी व्यवस्थित खातिरदारी करू शकलो नाही.
साहेब काय करायचं आपलं?
तर प्रभाकर भोसले बोलले की आम्हाला तुमची सर्व परिस्थिती माहीत आहे, पण तुम्ही खूप चांगलं काम करता. आणि पुढे काही दिवस सुभाष पाळेकर यांच्याकडे जॉबला पण होते, पण नंतर त्यांनी ते सर्व्हिस सोडली. परंतु आज जे नरेंद्र मोदी साहेबांनी ही जी सुभाष पाळेकर शेती पद्धती मान्य केली, हा फार मोठा चमत्कार आहे, फार मोठं परिवर्तन आहे. त्यामुळे मला आनंद वाटला. आणि तप सेवा सुमिरन किंवा साध्या आहारातनं सर्व व्याधीमुक्त होता येतं ही विद्या समांतर आहे, मात्र तिला अजून शासनपर्यंत पोहोचली नाही. आणि म्हणून मी प्रभाकर भोसले यांचे आशीर्वाद घ्यायला घ्यायला आलेला आहे. तर आता आपण आशीर्वाद द्यावे,
प्रभाकर भोसलेला जे काम जमलं ते त्यांनी केलं.
जवळ घ्या
ते ते थांबले त्यांच्या म्हातारपणामुळं ते.
<laughs> नाही नाही ऐका ना.
पण तुम्ही जे जमलं तुम्हाला तुमच्या आरोग्याचं हे ते सुद्धा चांगलं काम आहे.
हो, आणि म्हणून मला तो देश बदलायचा आहे.
आणि त्यामुळं प्रत्येक माणसाला, गांधी बाबांनी सांगितलं, प्रत्येक माणसाला अशी काहीतरी दैविक शक्ती असते आणि त्यात त्याचं प्रगती होते.
<laughs>
त्यांनी जे केलं तर बहुतेक लोक करायचं टाळतात आणि खाण्यापिण्याचा विवेक आपल्याकडे नसल्यामुळे अनेक प्रकृतीच्या तक्रारी होतात. तर त्या नियमित केल्या, कमी केल्या, थोडंसं शरीराचा भाग, शरीराची क्षमता बघून जर खाल्लं पिल्लं तर आरोग्य सुधारतं. आणि हा प्रत्यक्षात तुम्ही आणल्यामुळे तुमचे बरेचसे उपद्रव कमी झाले. तेव्हा असं मला हे जसं मी आनंद ज्ञान मिळत चाललं मला, तसं एकट्या माणसाच्या अमर्याद शक्तीवरचा माझा विश्वास संपला.
नाही, काय असतं,
तर प्रत्येकाला निसर्गाने एक शक्ती दिलेली असते, त्याचा वापर करायचा त्याला ते काही सुचत नाही बऱ्याच वेळा, ते त्यांनी केला पाहिजे.
thank you sir, thank you. चला निघतो आम्ही. वय एक्क्याण्णव आहे आणि आजही ते बागकाम करतात, म्हणून त्यांनी फ्लॅट सिलेक्ट करताना हा अशा प्रकारे ज्याला स्पेस आहे असा फ्लॅट सिलेक्ट केलेला आहे. आणि ते सांगतात की खाण्यापिण्यावर मी नियंत्रण ठेवतो आणि म्हणून निरोगी आणि धडधाकट आहे.